स्त्री म्हणजे मातृत्व, कर्तृत्व, मांगल्य आणि वात्सल्याची मूर्ती. कायम चार भिंतींच्या घरात कुटुंबाची काळजी घेणाऱ्या महिलांसाठी राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे शहराध्यक्ष अंबादास खैरे यांच्या वतीनं विशेष करण्यात आले होते. जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून जागृती महिला प्रतिष्ठान, अष्टविनायक मित्रमंडळ तसेच त्रिमूर्तीनगर सांस्कृतिक कला आणि क्रीडा मंडळाच्या वतीनं गणेश गायकवाड प्रस्तुत होम मिनिस्टर खेळ पैठणीचा सन्मान स्त्री शक्तीचा हा मनोरंजनात्मक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. आडगाव नाका, हिरावाडी तसेच पंचवटी परिसरातील हजारो महिलांनी खेळ पैठणीचा या मनोरंजनात्मक कार्यक्रमात सहभाग नोंदविला. कला शिक्षक आणि नाट्यकलावंत गणेश गायकवाड यांच्या सूत्रसंचलनातून महिलांनी डीजेच्या तालावर ठेका धरत कार्यक्रमाचा आनंद लुटला. जागतिक महिला दिनाच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे शहराध्यक्ष अंबादास खैरे यांनी प्रभागातील महिलांसाठी घेतलेल्या या मनोरंजनात्मक कार्यक्रमाला मुलींसह ज्येष्ठ वयोवृद्ध महिलांचा उदंड प्रतिसाद लाभला. विविध प्रकारच्या खेळात तसेच लकी ड्रॉच्या माध्यमातून विजेत्या झालेल्या महिलांना सोन्याची नथ, पैठणी, चांदीचे जोडवे, इमिटेशन ज्वेलरी यासारख्या आकर्षक भेटवस्तू देण्यात आल्या.
शुभेच्छा म्हणजे खूप छान असं वाटते. मी होम मिनिस्टरचा हा कार्यक्रम मी फर्स्ट टाइम अटेंड करते. तर असे खूप सारे ह्या सरांनी, अंबादास खैरे सरांनी आमच्या महिलासाठी की एक म्हणजे त्यांनी स्वतःसाठी काहीतरी जगावं, स्पेशल दिनासाठी त्यांनी स्वतःसाठी वेळ काढावं, यासाठी या खूप सारे खेळ आणले ह्या सरांनी. तर बस खैरे सरांसाठी हेच बोलते की त्यांनी ते जे महिलांसाठी करताय ते खूप छान करताय. खूप म्हणजे खूप अगदी वयाच्या 15 वर्षापासून 60, 75 वर्षापासून च्या वरच्या बायासुद्धा या खेळमध्ये सहभागी झाल्या. त्यामुळे खूप मनसोक्त आनंद जगल्या आजच्या बायका. तर बस एवढंच बोलणार.
घेतात, दरवर्षी व्यवस्थित कार्यक्रम घेतात, चांगलं वाटतं आम्हाला. आणि आजी आम्ही पहिल्यापासून मैत्रिणी आहेत, फिरायला जायचं आम्ही बरोबरच फिरायला जायचो.
आज खूप आनंद घेताय, काय कुणामुळे सगळे घडलं, काय आजची सगळी आनंदाची भावना?
खूप आनंद घेताय. अंबादास भाऊमुळे आम्ही आनंद घेतोय आज. नाही तर आमच्या ह्या वयात आम्हाला खेळायचं एक हे नव्हतं
अंबादास भाऊ भाषा आहे, त्याच्यामुळे समजा बायका एकत्र झालेल्या आहे भाऊ. एकदम कार्यक्रम चांगला ठेवला त्यांना. हा कार्यक्रम खूप छान ठेवला त्यांना, आनंद वाटला समजायला.
दादांनी कार्यक्रम सुरू केला ना, खूप सगळ्यांना आनंद झाला आम्हाला सगळ्यांना. खूप सगळ्या महिला खुश झाल्या आमच्या इथल्या. असाच कार्यक्रम दरवर्षी घ्यायला पाहिजे.
आज खूप आनंद घेतला.
खूप खूप, म्हणजे पहिल्यांदा जीवनामध्ये पहिल्यांदा आनंद घेतो, जीवनात पहिल्यांदा आनंद घेतो.
श्री अंबादास भाऊ खैरे यांनी जे आमच्या जनार्दन स्वामी नगर परिसरामध्ये जो हा महिला दिनानिमित्त कार्यक्रम घेतलेला आहे तो खूपच उत्कृष्ट आहे. कारण स्त्री ही जी असते ना, ती फक्त चूल आणि मूल घरच सांभाळत असते, तिला बाहेर यायचा कधी चान्स नसतो. कधी सुना असतात ते आता नोकरीनिमित्त काही काही बाहेर जात असतात, परंतु ज्या काही घरात राहणाऱ्या स्त्रिया आहेत त्या स्त्रिया खूप हे करत असतात. घरामध्ये चूल आणि मूल सर्व का संसाराचं करत असतो. आणि अंबादास भाऊ खैरेंनी जे कार्यक्रम घेतलेला आहे त्यामुळे या सगळ्या महिला एकत्र येऊ शकल्या आणि आम्ही सगळ्याजणी हा जो आनंद आहे महिला दिनानिमित्त तो खूप चांगला झालेला आहे आणि सगळ्या उत्स्फूर्त झालेल्या आहेत. बक्षिसापेक्षा जे आपण जे कार्यक्रम राबवतो त्यामुळे सगळ्या महिलांना हुरूप आलेला आहे. आणि अंबादास भाऊ खैरेंच्या ज्या आई आहेत त्या मावशी माझ्या आमच्या अगदी जवळच्या मैत्रीण आहेत.
नमस्कार व सर्वांना प्रथमतः उद्या होणाऱ्या महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज इथे आपण एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहून आज आपला महिला दिनाचा होम मिनिस्टर कार्यक्रम अतिशय यशस्वी व चांगल्या प्रतिसाद दिला, त्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार. त्याचबरोबर या कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी जागृती महिला मंडळ, अष्टविनायक मित्रमंडळ, त्रिमूर्तीनगर सांस्कृतिक कलाकार मंडळ यांनी सर्वांनी आपला बहुमूल्य योगदान दिलं, त्याबद्दलही त्यांच्या शतशः आभार. त्याचबरोबर गणेश गायकवाड सर व आपली सर्व त्यांची टीम व आपल्या सर्व परिसरातील नागरिकांनी आपण एवढा बहुमूल्य प्रतिसाद दिल्याबद्दल सर्वांनी विजेत्यांचे अभिनंदन व सर्व माझ्या मायमाऊलींना उद्या होणाऱ्या महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
या प्रसंगी मानाची सोन्याची नथ वेदिका उमेश गवारे यांना तर पैठणी साडी विजेत्या निशा पवार, लता जाधव या ठरल्या. चांदीचे जोडवे ललिता पवार, दीपाली कापडणीस आणि पल्लवी चोडिया यांना मिळाल्या, तर शैला पवार आणि प्रतिभा पाटील या अनुक्रमे पोत आणि नेकलेसच्या विजेत्या ठरल्या. प्रतिनिधी उमेश अवणकर, Disha News, नाशिक.